ला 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 ला. आम्ही भारत भूची लेकरं, हो आभाळातील पाखरं. छोटे आम्ही मोठे होऊ, उंच आकाशी झेप घेऊ. छोटे आम्ही मोठे होऊ, उंच आकाशी झेप घेऊ. पंख ज्ञान विज्ञानाचे, मालिक होऊ देशाचे. पंख ज्ञान विज्ञानाचे, मालिक होऊ देशाचे. जय हिंद, जय हिंद, एकच आमुचा नारा. आम्ही भारत भूची लेकरं, हो आभाळातील पाखरं. ग सा सारे ग सारे सारे ग म ग सा सारे ग सारे. देश आमुचा आहे न्यारा, आहे न्यारा, आहे न्यारा. धरतीवरती चमके तारा, चमके तारा, चमके तारा. पाऊल आमुचे पुढेच आहे, पुढेच आहे, पुढेच आहे. प्रगतीचा जगी घुमतो वारा, घुमतो वारा, घुमतो वारा. पंख ज्ञान विज्ञानाचे, मालिक होऊ देशाचे. पंख ज्ञान विज्ञानाचे, मालिक होऊ देशाचे. जय हिंद, जय हिंद, एकच आमुचा नारा. आम्ही भारत भूची लेकरं, हो आभाळातील पाखरं. ग सा सारे ग सारे सारे ग म ग सा सारे ग सारे. देश आमचा आहे न्यारा, आहे न्यारा, आहे न्यारा. धरतीवरती चमके तारा, चमके तारा, चमके तारा. पाऊल मुझे पुढेच आहे, पुढेच आहे, पुढेच आहे. प्रगतीचा जगी घुमतो वारा, घुमतो वारा, घुमतो वारा. पंख ज्ञान विज्ञानाचे, मालिक होऊ देशाचे. पंख ज्ञान विज्ञानाचे, मालिक होऊ देशाचे. जय हिंद, जय हिंद, एकच आमचा नारा, आम्ही भारत भूची लेकरं. हो आभाळातील पाखर. ग सा सारे ग सारे सारे ग म ग सा सारे ग सारे. करून स्वारी मंगळावरती, मंगळावरती, मंगळावरती. तिथे उभारू भारत नगरी, भारत नगरी, भारत नगरी. सोन पिवळ्या किरणांचे, किरणांचे, किरणांचे. तोरण बांधू दारावरती, दारावरती, दारावरती. पंख ज्ञान विज्ञानाचे, मालिक होऊ देशाचे. जय हिंद, जय हिंद, एकच आमचा नारा, आम्ही भारत भूची लेकरं. हो आभाळातील पाखर. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. धन्यवाद.